औरंगाबादमध्ये अतिक्रमण हटवायला आलेल्या पालिकेच्या अधिकाऱ्यांना शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरेंनी चक्क शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली आहे आणि त्याचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. सध्या औरंगाबाद पालिकेचे आयुक्त omprakash bakoriya यांनी अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे आणि त्यात सर्व धर्मातील धर्मस्थळांचा समावेश आहे. मात्र कायम फक्त मंदिर का हटवता असा सवाल करत त्यांनी अधिकाऱ्यांना पळून जा नाही तर मार खा असा दम दिलाय. इतकंच नाही तर आयुक्त omprakash bakoriya जर आले तर त्यांनाही मार खावा लागेल अशी धमकी दिली आहे.
ये क्या अभी क्यों निकालने का जब वो नहीं निकाल रहे, जब उनका धार्मिक ये है, हमारा कुछ नहीं है. आराम
काही घेणं नसतं, हे सपोर्ट करतात.
अविनाश तर मुंबईला कशाला गेला पुण्याला? नाही काय काम आहे तुला माहिती आहे का? ड्रायव्हिंग चालू आहे तर अशा वेळी तुम्ही जात असता का? तो खरवडकर झाला भडवा आला नाही इथे मग आणि तो निकम नाही आला. नाही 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 मला माहित नाही. मी तुला सांगतोय, सिद्धेश्वर मंदिराला फक्त हात लावून दाखवतो, मी येऊन तिथंच मारीन सांगायला. तुला माहिती आहे बजाजनगरमध्ये काय केलं तुम्ही? हा मारीन तिथंच सांगा. मग
हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी ऐकला. आता आपल्यासोबत चंद्रकांत खैरे खासदार आता आपल्यासोबत आहेत. खैरेजी, आत्ता हे सगळं संभाषण ऐकल्यानंतर त्यातली जी भाषा आहे ती तुम्हाला शोभते का? एका खासदाराची ही भाषा आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
तुम्हाला माहिती आहे का, जर म्हणजे आमचे मंदिरं जर जुने मंदिरं जे 30-30 40-40 वर्षापूर्वी जे तोडायला लागले तर आम्ही कसं सहन करणार?
बर,
शेवटी आम्ही हिंदुत्वावर निवडून येतो आहे आणि त्या हिंदुत्वाचे मतदार तर नागरिक आम्हाला बोलतात तुम्ही काय करता म्हणून.
मग कोर्टात का जात नाही?
नागरिक जर असे म्हणत असेल तर आम्ही काय करायचं? मग आम्ही त्यामुळे जे कोणी काही आपला त्याचा मावेजा देत नाही, त्याचा काही देत नाही, कोणी येतं म्हणजे नाही हे तोडायचं, मंदिर तोडायचं, मंदिर तोडायचं, मंदिर का तोडायचं?
हम्म हम्म
मंदिराचं करायचं त्याची तयारी अशी करायची, आपण चर्चा करून नागरिकांशी चर्चा करून करू ना.
हम्म
माझं म्हणणं काय होतं की नागरिकांशी चर्चा करायची आणि मग त्याच्यानंतर काय शिफ्ट करायचं, ठेवायचं, कसं करायचं, त्याला मंदिराला इतिहास काय हे सगळं पाहून करायचं ना. तुम्ही येऊन हिंदूंचे मंदिरं त्या ठिकाणी तोडायला लागले तर कसं काय कोण सहन करेल?
हम्म
जे जुने जुने 200-200 300-300 वर्षापूर्वीचे मंदिरं त्या ठिकाणी तोडायचे.
हम्म
अहो काही आमच्यामध्ये काही सहानुभूती, आमच्या म्हणजे धार्मिकता आहे का नाही काही? आम्ही काहीतरी थोडासा विचार करणार की नाही? कोणी काही करायला नाही.
खैरेजी, तुम्ही खूप चांगलं बोलताय. तुम्ही असं म्हणताय की चर्चा करायला हवी, पण तुम्ही चर्चा न करता जीवे मारण्याची धमकी वगैरे हे सगळं जे बोलणं आहे ते योग्य आहे का?
नाही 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 मग ते लगेच मंदिराला बुलडोजर लावल्यानंतर काय आम्ही काय चुप बसणार का?
मग कुठे गेली चर्चा? तुम्ही करायची ना चर्चा, अशी धमकी कशाला?
मग तुम्ही काय त्यांनी पण चर्चा केली पाहिजे आमच्याशी, लोकल लिडरशिप बोललं पाहिजे ना काहीतरी.
पण
हे
कोर्टानं दिलेल्या निर्णयाचं पालन करून अतिक्रमण हटवणं हे त्यांचं कर्तव्य आहे.
नाही नाही ऐका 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 अहो कोर्टाने ऐका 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 मी सांगतो, शोभता बिभता मला बोलू नका, मी तुम्हाला सांगतो.
ते कर्तव्य पार पाडत असताना तुम्ही लोकप्रतिनिधी असताना अशी भाषा तुम्हाला शोभते का? हा,
कोर्टाने हे मंदिर तोडायला थोडी सांगितलं, कोर्टाने हे मंदिर तोडायला सांगितलं.
मग काय तो अतिक्रमण आहे, मंदिर असो मस्जिद असो सगळं तोडलं जात आहे.
अतिक्रमण नाही, मंदिर अतिक्रमण, अहो मंदिर अतिक्रमण नाहीये, मंदिर 200 वर्षापूर्वीचं मंदिर आहे ते अतिक्रमण म्हणताय का तुम्ही?
200 वर्षापूर्वीचं मंदिर ते अतिक्रमण मानता तुम्ही?
मग अधिकारी काय करतायत?
नाही, अधिकारी काय करते? अधिकाऱ्यांना वाटतं की चला रोड वाइंडिंग करू. अरे पण रोड वाइंडिंग करताना तुम्ही चर्चा केली कोणाची? ते मंदिर कुठं काय धार्मिक भावनेचा काही त्या ठिकाणी तुम्ही अपमान करता का?
हां.
धार्मिक भावना भडकली तर काय होईल पुढे, हे तुम्ही पाहता की नाही?
तुम्हाला या सगळ्या संदर्भात काही कल्पना नव्हती?
शेवटी
तुमच्याशी चर्चा केली नव्हती अधिकाऱ्यांनी?
कोणी नाही चर्चा केली, मला नागरिकांनी बोलवलं. मी आदल्या दिवशी दिल्लीला होतो, म्हटलं ठीक आहे मी उद्या येतो.
पालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे, या सत्तेच्या काळामध्ये हे सगळी कारवाई होतीये, मग तुम्हाला कशी काय कल्पना नाही?
नाही आता नाही, आता महापौर उपमहापौर आता स्थगित आहे. नाही, मला काही कल्पना नाही, कोणी काही सांगितलं नाही. आमचे हे महापालिकेचे अधिकारी पदाधिकाऱ्यांना सांगत पण नाही आणि धड त्या ठिकाणी पदाधिकारी सुद्धा काही त्या ठिकाणी आले, नगरसेवक म्हणजे आम्हाला काहीच माहित नाही या भागातलं काय चाललं म्हणून.
हां. खैरेजी, हा विषय नेमका काय आहे तो जरा सांगा.
नाही ऐका, मी नाही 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 तुम्हाला मी नाही नाही रोड वायडिंगचा आहे, अतिक्रमणचा नाही.
हा प्रश्न अतिक्रमणाचा आहे की रोड वायडिंगचा आहे? हां.
200 वर्षापूर्वीचं ते मंदिर आहे, ते अतिक्रमण कसं काय म्हणता येईल? तुमच्यासारखे अँकर पण म्हणतात. तुम्ही तिथे मुंबईला बसणार आणि त्या ठिकाणी म्हणणार की अतिक्रमण आहे, त्या मंदिराने अतिक्रमण केलंय का? बरं आहे काय बाळासाहेब ठाकरे हॉल आहे तो, तिथे हॉल पण मारला मी.
खैरेजी, तुम्ही लाखो लोकांचे प्रतिनिधी आहात.
हा आतमध्ये आतमध्ये हो आहे ना मग.
लाखो लोकांचे प्रतिनिधी असताना आयुक्त जर आले तर त्यांनाही मारा, ही भाषा तुम्हाला शोभते का?
हां,
चर्चेतून प्रश्न सुटत का नाही?
नाही आयुक्तांचा काही प्रश्नच नाहीये, आयुक्तांचा काही प्रश्नच नाही आला.
हां.
तो आयुक्त चांगला आहे, मी तुम्हाला सांगतो, बुखारी हा चांगला आहे, सगळे विरोध करतात, मी विरोध करत नाही, कारण तो खरोखर चांगला अधिकारी आहे.
मग भडवा कोणाला म्हणताय तुम्ही?
नाही नाही, हे फालतू लोक जे तोडफोड करणार आहे, तोडफोड करणार आहे.
बरं, तुम्ही वारंवार ही भाषा का वापरताय?
नाही, वारंवार भाषा हे पहा, जर माझे मंदिर तोडायला लागली तर मी सहन नाही करणार. माझा जीव गेला, माझा प्राण गेला तरी त्या ठिकाणी मी मंदिर वाचवणार, कारण मी हिंदुत्वाचा नेता आहे, हिंदुत्वाचा मी उपासक आहे.
हां,
तुम्ही जर
पण कायदेशीर पर्याय आहेत की तुमच्याकडे?
अरे कायदेशीर परीक्षा ते सगळं तोडायला लागल्यानंतर काय करणार आम्ही?
हां, सत्ताच तुमची आहे हो, सत्ताच तुमची आहे.
सगळं तोडायला लागले. हा नाही, सत्ता आमची नाही आहे, ही सत्ता अधिकाऱ्यांची आहे. सत्ता कोणाची? कोणी लोकप्रतिनिधीला तुम्ही म्हणजे कोणाला मान सन्मान नाही आहे, कोणाला विचारायचं नाही आहे, तोडफोड करायची सरळ.
हां,
आता आमचे रोड वाइंडिंगमध्ये आम्ही स्वतः त्या ठिकाणी आमचे जे जुनं भापकरांच्या काळात त्या ठिकाणी रोड वाइंडिंग केली, मी माझं स्वतः घर तोडलं, स्वतः माझं घर तोडलं मी मेन रोडचं.
मग बरं, त्याचा राग आहे का मग घर तोडल्याचा?
नाही, त्याचा राग तर नाहीच आहे. लोक आम्हाला शिवाय देतात की त्यांना काही मावेजा मिळाला नाही, तिथं काही त्यांचं दखल घेतली नाही, अजूनपर्यंत कोणी काही विचारलं नाही की हे घर तोडलं, ते रोड पूर्ण त्या ठिकाणी आम्ही क्लिअर करून दिले स्वतःहून, पण त्याचा एक पैसा मावेजा मिळाला नाही, कुठे त्याला TDR मिळाला नाही, कुठे त्याला FSI मिळाला नाही, काहीच नाही.
हम्म हम्म हम्म
आता अधिकाऱ्यांकडे आता सगळं अधिकारी बदलले, पण तिथं काही सस्पेंड झाले, पण आम्हाला काही आता कोणाकडे जायचं म्हणजे मालूम नाही, पहिले कमिशनर आहे, असं अधिकाऱ्यांचं उत्तर असतं.
खैरेजी, तुम्ही असं म्हणालात की आम्हाला मान सन्मान मिळत नाही, बकोरियाने हा निर्णय घेतला, बकोरिया तुम्हाला सन्मान देत नाहीत का?
नाही नाही, बकोरी यांनी हा निर्णय घेतला की नाही घेतला मला माहित नाही, परंतु मंदिर जर तोडणार असेल तर मी त्या ठिकाणी स्पष्ट सांगतो, आधी विचारपूर्वक आमच्यासारख्यांना विचारा. तुम्हाला माहिती आहे का, आता एक नॅशनल हायवे जो आमचा जो आहे पुणे ते संभाजीनगर जो आहे, तिथे नगर नाका टू गोलवाडीमध्ये आम्ही एक मंदिर शिफ्ट करू लागलो, विधियुक्त पूजन आहे, कारण तो मिलिटरी एरियातून त्या ठिकाणी मी स्वतः हे करतोय, मग काय आम्ही मदत नाही करत तिथे, आम्ही शिफ्ट करणार तिथे.
खैरेजी, तुम्ही जे वक्तव्य केलं अधिकाऱ्यांना मारा, त्याचबरोबर त्यांना धमकी दिली, त्याबद्दल तुम्ही कायम आहात का तुमच्या त्या वक्तव्यावर?
मग तुम्ही या ठिकाणी नाही नाही, तुम्ही फक्त या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी किंवा अधिकाऱ्यांच्या बाबतीत खूप तुमची सहानुभूती आहे, तर मग तुम्ही येऊन बसा इथे, तुम्ही करा काम, तुम्ही काम करा, तुम्ही अँकर पण त्या ठिकाणी येऊन पहा जरा. हा बोला,
शेवटचा प्रश्न, तुम्ही जे वक्तव्य केलेलं आहे, जी धमकी दिली आहे, तुम्ही अधिकाऱ्यांना मारा असं म्हटलेलं आहे, त्या तुमच्या वक्तव्यावर तुम्ही कायम आहात का?
हा बोला. नाही नाही, हे पहा, मी तुम्हाला सांगतो की आम्ही अधिकाऱ्यांना मारायचं नाही सांगितलं. ते जिथे कोण येऊन तोडफोड करू लागले, लोकांना शिव्या द्यायला लागले, हे आता काढता की नाही करता, हे मंदिर काढा, हे महादेवाची मूर्ती काढा, हे काढा, नाही तर आम्ही तोडून टाकू आम्ही. जर ते लोक असे म्हणत असतील तर मग काय पूजा करायची की याची? ते जर म्हणते निकालो नाही तर हम मारेंगे तुमको असं म्हणता अधिकारी, म्हणजे जे काही कर्मचारी असतील ते.
हां,
मग आम्ही काय म्हणणे, नाही तोडो, तुम तोडो, मंदिर तोडो, हम कुछ नाही करेंगे.
नाही खैरेजी अगदी थेट बोला, विषयांतर नको.
मला स्पष्ट नाही नाही, तुम्ही ऐका, स्टेट मी स्टेट बोलणार नाही, मी स्टेट बोलणार नाही, मी जे सांगतो ते ऐका तुम्ही.
तुम्ही जे त्या व्हिडिओमध्ये म्हणताय अधिकाऱ्यांना मारा, त्याच्याबद्दल जी धमकी देताय, शिवीगाळ करताय, त्याबद्दल तुम्ही कायम आहात का?
नाही, मी स्टेट बोलत नाही, मी सरळ सांगतो, जर तुम्ही मंदिरं तोडत असाल बिना विचारता, लोकांना विश्वासात न घेता, तर मग त्याची प्रतिक्रिया काय उमटेल तुम्ही पाहून घ्या.
हां,
बस एवढंच माझं बोलणं आहे. ओके.
बरं, धन्यवाद चंद्रकांतजी तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा आपण बघितलं ही सगळी व्हिडिओमधली जी वक्तव्य आहेत ती वक्तव्य आता समोर आलेली आहेत आणि त्याच्याबद्दल ते कायम आहेत. काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत आता आपल्यासोबत आहेत. सचिनजी, खासदारांची भाषा आहे, पटते का?
तर ही भाषा काही पटण्यासारखी तर नाहीच आहे, त्याच्यात काही शंकाच नाही. विषय असा आहे की ते पहिल्यांदा केली आहे का, या अगोदरही त्यांच्या तशाच तऱ्हेची भाषा आलेली आहे. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे, औरंगाबाद शहरवासियांनी गेले अनेक वर्ष ह्याच मुद्द्यांवरती ह्यांनी जे राजकारण केलं, ध्रुवीकरणाचं, धर्माचं राजकारण केलं, धर्मांधतेचं राजकारण केलं आणि विकासाला मात्र बाजूला ठेवलेलं आहे.
हां, हम्म हम्म
मी स्वतः त्या ठिकाणी औरंगाबादमध्ये अनेकदा माझा फिरण्याचा योग आलेला आहे.
हम्म
खड्ड्यांमध्ये शहर आहे, पाण्याची 5-5 दिवस पाणी मिळत नाही, सगळीकडे कचऱ्याची दुर्गंधी त्या ठिकाणी असते, साम्राज्य पसरलेलं आहे, नागरी सुविधांचा बोजवारा आहे. परंतु अनेक वर्ष सत्ता असून याकडे त्यांचं लक्ष नाही आणि लोकांना मात्र त्या ठिकाणी भावनिक बनवायचं, अशा तऱ्हेचं राजकारण करायचं, हेच खैरेंचं राजकारण राहिलेलं आहे.
हम्म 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 हम्म
आणि दुसरी गोष्ट अशी की जी भाषा वापरलेली आहे त्या भाषेचं समर्थन कसं करता येईल आणि त्यांना तुम्हाला विचारण्याचा अधिकार नाही, कारण त्याच्यावरती अरेरावीचीच भाषा येते.
हम्म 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 हम्म
त्यामुळे हे सरकार काय करते हे महत्वाचा प्रश्न आहे. यांच्यावरती गुन्हा तात्काळ दाखल केला व्हायला पाहिजे की ज्या भाषेमध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना दमदाटी केलेली आहे ती योग्य नाही आहे.
हम्म हम्म
आणि लोकप्रतिनिधींना देखील संस्कृती ही सांभाळूनच काम करावं लागत असतं आणि तुमच्या हातामध्ये सत्ता आहे त्या ठिकाणी, तुमचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये आणि मग जर तुम्हाला अधिकारी सांभाळता येत नसतील, चुकीचा अधिकारी करत असतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी सत्ता देऊन जर हे होत नसेल तर सत्तेपासून बाजूला व्हा.
बरोबर.
तुमची जी क्षमता नाही सत्ता सांभाळायची. त्यामुळे याच्या सर्व संदर्भामध्ये जर विचार करत झाला तर हा संपूर्णपणे अतिशय गंभीर असा तऱ्हेचा प्रकार आहे. यांच्यावरती तात्काळ कारवाई केली पाहिजे, यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे.
तेव्हा या सगळ्यांवरती गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणी काँग्रेसकडून केली जाते. धन्यवाद सचिनजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा शिवसेनेचे हे खासदार आहेत, ज्या शिवसेनेचे पक्षप्रमुख अगदी तोलून मोलून बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत, उद्धव ठाकरे, ते बघत असतील तर ते या सगळ्या संदर्भात काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचं आहे. आपण पुन्हा एकदा ऐकूया खासदार महोदय नेमकं कशी धमकी देत होते.
अशा वेळी तुम्ही जाणार खात्यात तो खरवडकर झाला, भडवा आला नाही इथे मग आणि तो निकम नाही आला. नाही नाही नाही, मला माहित नाही, मी तुला सांगतोय सिद्धेश्वर मंदिराला फक्त हात लावून दाखवतो, मी येऊन तिथंच मारीन सांगायला. तुला माहिती आहे बजाजनगरमध्ये काय केलं तुम्ही? हा, मारीन तिथंच सांगा. मग मग तुमच्या इथे मध्ये क्रांतीचौकीची मस्जिद आहे, मस्जिद नाही आहे ती, कोणता खाना आहे ते? दिल्ली खाना नाही, ते काम पाय तुम्ही. आणि ते सुप्रीम कोर्टाने आदेश दिला तर काढत नाही. मग
ते येणार आहे
तुला माहित आहे भास्करच्या 3 मंदिरं त्याने काय आम्ही काढायला सुरुवात केली होती.
महादेव मंदिर आहे.
ती मस्जिद थांबवली तर मग हे पण थांबवलं लोकांनी. अरे आपण आपलं तोडायचं आणि तर हे बाकी सगळं एक हे एक ते. आता त्या ठिकाणी ते मंदिर शिफ्ट केलं ते फिरोज खाननी तिथं, आता मग एक मस्जिद हे केलं पाहिजे, नंतर मग मंदिर, नंतर मग मस्जिद, हे आम्ही मान्य करू. पण तुम्ही फक्त हिंदू नाही, तुम्ही हिंदू असून त्याला तो आता हे ते आतमध्ये कोण टाकतो कोणी आलं तर सब जगह भाग जाओ. मला काय अधिकारी कोण है? सब सब भाग जाओ, सब भाग जाओ. कमिश्नर को बोल देना मेरा नाम, फिर अब इधर कोई अगर हाथ लगाए मंदिर को ना तो मैं आके मारूंगा उनको सालों.
आमच्या हातात अधिकारी बकोरे.
अरे बकोरियाला मारो, बकोरियाला मारो, तू कशाला घाबरतो? जे आहे ते त्यांचीच मुंडी पकडायची साल्यांची. आपण कशाला हिंदू आहे? एक तर एवढं मंदिर राहिलं, बाकी सगळे गेले. मग नाही, बिलकुल नाही, काय भ्यायचं नाही. कोणी आलं तर त्यांनाच मारायचं तुमच्या झापडा. हा, ते देशमुख नंबर ते गेलं तर पुण्याला कोणी.
त्यांचं म्हणणं हे थोडं हे मी म्हणणार साहेब आलेले, त्यांना सांगितलं साहेब सगळे गायब केलं आता.
हात नाही लावून द्यायचा जोपर्यंत आपली बैठक होईल तोपर्यंत. ते
तेव्हा ही सगळी भाषा होती खासदार महोदयांची.